नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
पिंपरी चिंचवड शहराला आणि मावळ तालुक्याला वरदान असलेली पवना नदीची शुद्धता आणि स्वच्छता टिकावी यासाठी गेल्या वीस वर्षांपासून पवना माईचा उत्सव साजरा करण्यात येतो. जलदिंडी प्रतिष्ठान यांच्या वतीने या उपक्रमाचे आयोजन करण्यात येते. यामध्ये पवनानगर परिसरातील गावे, प्राथमिक माध्यमिक शाळा सहभागी होत असतात. पिंपरी चिंचवड महानगरपालिका, ज्ञान प्रबोधिनी निगडी, ग्राम प्रबोधिनी साळुंब्रे, संकल्प इंग्लिश स्कूल वारू कोथुर्णे माध्यमिक विद्यालय, पवना विद्या मंदिर, Sarubai Dalvi junior college, city pride Nigdi, S N B P Pimpri, modern English school Nigadi, S C S college, J S P M S Tathawade तसेच अनेक सेवाभावी संस्था यांनी या उत्सवात सहभाग घेतला होता. पवना धरण या ठिकाणी जलपूजन करून दिंडीचा प्रारंभ करण्यात आला. त्यानंतर पवना नदीवरील ब्राह्मणोली घाटावर दिंडीचे परिसरातील शाळांच्या वतीने जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी पवनामाईची आरती करून स्वच्छतेच्या घोषणा दिल्या. नदीचे पूजन करण्यात आले. पवना नदीची कृतज्ञता म्हणून नदीत कणकेचे दिवे सोडण्यात आले. यावेळी मार्गदर्शन करताना जलदिंडी प्रतिष्ठानचे बाबासाहेब काळे यांनी विद्यार्थ्यांना पवना नदीचा उगम, नदीचा आवाका, नदीची अगोदरची परिस्थिती आणि आताची परिस्थिती याबाबत सखोल माहिती दिली. सध्या पाण्याचे प्रदूषण मोठ्या प्रमाणावर होत आहे. ते दूर करण्यासाठी जलदिंडी प्रतिष्ठानच्या वतीने विविध उपक्रम राबवण्यात येत असतात. पवना नदीच्या विविध भागातील पाण्याचे नमुने घेऊन त्याची तपासणी करण्यात येते. तसेच त्याचा अहवाल शासनाला सादर करण्यात येऊन उपाययोजना सुचवल्या जातात. या भागातील नागरिकांनी, शाळांनी, विद्यार्थ्यांनी, सेवाभावी संस्थांनी या उपक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन देखील करण्यात आले. यावेळी कार्यक्रमासाठी पवनामाई उत्सवाचे प्रमुख व्यंकटेश भतानी, संकल्प शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक सचिव लक्ष्मण भालेराव, युवक अध्यक्ष अंकुश सोनवणे, अनिल राजीवडे, मुख्याध्यापक संजय ओव्हाळ, प्राचार्य दत्तात्रय कराळे, बाबासाहेब काळे, ओंकार गौरीधर, सूर्यकांत मुथियान, प्राध्यापक माळी, नितीन भोगले, ज्योती कोंडभर, पानसे काका, बाळू कदम, कैलास येवले, महादेव भंडारी, कल्याणी पडवळ आदी मान्यवर उपस्थित होते. Maharashtra Live one साठी सचिन शिंदे, पवनानगर, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.